एका शेतकऱ्याचं नको ते धाडस त्याच्या अंगलट आलं. चक्क या शेतकऱ्यानं पुराच्या पाण्यामध्ये बैलगाडी घालण्याचं धाडस केलं आणि नको ते भयंकर असं त्याच्यासोबत घडलं. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, राज्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. अनेक नद्या नाल्यांना पूर आल्याचं पाहायला मिळतंय. अशावेळी नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून देखील काही नागरिक मात्र असं नको ते धाडस करत आहेत. असंच एका शेतकऱ्यानं धाडस करण्याचा प्रयत्न केला आणि हे त्याच्या चांगलं चांगलं आलं. चक्क पुराच्या पाण्यामध्ये याने बैलगाडी घातली आणि बैलगाडी पुढे घेऊन जात असताना मात्र काही क्षणातच बैलगाडी सकट शेतकरी देखील त्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून जात असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा संपूर्ण व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला असून त्या शेतकऱ्याने केलेल्या नको त्या धाडसाबद्दल मात्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, ही घटना यवतमाळमध्ये घडली, ती पाहिल्यानंतर मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच त्या शेतकऱ्याने केलेलं धाडस पाहून नेटकरी मात्र चांगले संतापले. मित्रांनो, ही घटना यवतमाळमध्ये घडलेली आहे. नाल्याचं पाणी पुलावरून वाहत जात असताना देखील वाहत्या पाण्यामध्ये बैलगाडी घालण्याचं धाडस एका शेतकऱ्याने केलं. त्यामुळं बैलगाडी नाल्यामध्ये वाहून गेली. दोन्ही बैल कसेबसे तरी पोहत पोहत काठावर पोचले आणि मालकानं देखील स्वतःला वाचवलं. परंतु गाडीच्या मागे बांधलेली गाय आणि एक गोरा वाहून गेले. यवतमाळच्या उपरी कापेश्वर ते झापरवाडी दरम्यानची घटना आहे. नाल्याच्या पुरामध्ये गाय आणि गोरा वाहून गेल्याने शेतकऱ्याच्या नको त्या धाडसाबद्दल मात्र नेटकरी चांगले संतापलेत. यवतमाळ जिल्ह्यात शनिवारी सकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय. उपरी कापेश्वर जवळील नाल्याला आलेल्या पुरात गायी आणि गोऱ्या वाहून गेल्या आहेत. त्यामुळे नाल्याच्या पुरात दोन जनावरे वाहून गेल्याने मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांकडून जनावरांचा अजून शोध सुरू आहे, मात्र त्यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. या नको त्या धाडसामुळे या शेतकऱ्याचं मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.